सासरचा म्हणजे कोकणचा झणझणीत कोकणी चिकन रस्सा मी शिकले आहे माझ्या आते सासूबाईंकडून. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला, म्हणजेच कोकणी चिकन रस्सा करायला. सगळ्यात आधी आपण करणार आहोत कांदा खोबऱ्याचं वाटण. त्यासाठी मी पॅन गरम करत ठेवला आहे आणि पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलं आहे. तेल छान तापलंय आणि आता आपण घेतोय दोन मोठे उभे चिरलेले कांदे. साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. कांदे ट्रान्सपरंट होईपर्यंत आणि थोडा रंग बदलेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आपल्या कांद्याचा रंग बदलला. आता आपण ह्यामध्ये घेऊया दोन इंच आलं बारीक कट केलेलं, आठ ते नऊ लसूण पाकळ्या. दोन ते तीन मिनिटं आलं लसूणही आपण फ्राय करून घेऊया. दोन मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण घेतोय अर्धा कप खिसलेलं ओलं खोबरं. तीन ते चार मिनिटं ओलं खोबरंही आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ओल्या खोबऱ्याचा रंगही चेंज झालाय आणि आता आपल्याला घ्यायचंय सव्वा कप इतकं सुकं खोबरं. हे सगळं आता गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे. आता हे सगळं ब्राऊन होईपर्यंत आपलं भाजून झालं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि थंड झाल्यानंतर आपलं वाटण वाटून घेऊया. हिरवं वाटण करण्यासाठी मी इथे मिक्सरचा जार घेतला आहे. त्यामध्ये आपण सगळ्यात आधी घेतोय अर्धा इंच आल्याचे तुकडे, पाच ते सहा लसूण पाकळ्या, आठ दहा पुदिन्याची पानं, एक कप इतकी कोथिंबीर. आता थोड्याशा पाण्याचा वापर करून आपण ह्याची बारीक पेस्ट करून घेणार आहोत. आपलं हिरवं वाटण तयार आहे. आपण हे साईडला ठेवून देऊया. आता आपण बनवतोय आपलं चिकन. त्यासाठी मी पॅन गरम करत ठेवला आहे आणि पॅनमध्ये चार चमचे इतकं तेल घेतलं आहे. आपण गॅस मध्यम आचेवरती ठेवला आहे. तेल तापले, आपण त्यामध्ये घेतोय एक बारीक चिरलेला कांदा. कांदा ब्राऊन होईपर्यंत आपण परतून घेऊया. कांदा ब्राऊन झालेला आहे. आता आपण त्यामध्ये घेतोय खडे मसाले, दोन तेजपत्ता, चार ते पाच लवंग, सहा सात काळी मिरीचे दाणे, एक जावित्री, दोन दालचिनीचे तुकडे आणि एक मसाला वेलची. कांद्यामध्ये हे सगळे खडे मसालेही तीस सेकंद आपण परतून घेणार आहोत. गॅस आता आपण लो फ्लेमवरती करायचा आहे आणि आपण घेऊया आता अर्धा चमचा हळद, तीन चमचे घरगुती साठवणीतला लाल मसाला. आता हळद आणि मसालाही आपण तीस सेकंद परतून घेणार आहोत. मी इथे घरगुती साठवणीतला मसाला वापरला आहे. तुमच्या घरी जो कोणता साठवणीतला लाल मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. तीस सेकंद झालेली आहेत आणि आता आपण घेतोय आपलं हिरवं वाटण. आता हे वाटणही आपल्याला दोन मिनिटं ह्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आपलं हिरवं वाटणही आपण ह्यामध्ये परतलं आहे आणि आता आपल्याला घ्यायचं आहे चिकन. मी आता चिकन घेते सातशे पन्नास ग्रॅम म्हणजेच पाऊण किलो मी चिकन घेतलं आहे. आता या मसाल्यांमध्ये आपण चिकन छान असं परतून घेऊया. चिकन परतून तयार आहे. आता घेतोय आपण चवीनुसार मीठ. मीठ आपण मिक्स करून घेऊया. आपल्या वाटण्याच्या जारमध्ये मी अर्धा कप पाणी घेतलं होतं आणि तेच अर्धा कप पाणी मी आता इथे ॲड करते.
आता हे झाकून आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं मीडियम टू हाय फ्लेमवरती शिजत ठेवायचं आहे. आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत आपण कांदा खोबऱ्याचं वाटण वाटून घेणार आहोत. आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण वाटून तयार आहे. आपण हे साईडला ठेवून देऊया. वीस मिनिटं झालेली आहेत. मी इथे झाकण काढते. तुम्ही बघू शकता आपलं चिकन शिजलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये घेऊया आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण. आपलं वाटण आपण ह्यामध्ये मिक्स करूया. वाटण मिक्स झालं आहे आणि आता आपण घेतोय एक चमचा गरम मसाला पावडर. गरम मसाला पावडरही आपण ह्यामध्ये मिक्स करून घेऊया. मी इथे एक कप इतकं पाणी ॲड करते. जर तुम्हाला ग्रेव्ही कमी हवी असेल तर तुम्ही त्या हिशोबानेच पाणी ॲड करा. चार ते पाच मिनटं झाकण ठेवून आपल्याला हे पुन्हा शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला कोकणी चिकनचा रस्सा खाण्यासाठी तयार असेल. पाच मिनटं झाल्यानंतर मी झाकण काढलेलं आहे आणि मी आता गॅसही बंद करते. आपला कोकणी चिकनचा रस्सा खाण्यासाठी तयार आहे. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आपण पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्टे हेल्दी, स्टे ब्लेस.